आणि आता बातमी आहे राजकीय वर्तुळातून. रायगडचा पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही कायम आहे. मात्र याच पालकमंत्री पदावरून तटकरे विरुद्ध गोगावले असं चित्र काहीसं पाहायला मिळतंय. एकमेकांविरोधात टीका टिप्पणी केली जाते. विधानसभा निवडणुकीत मदत केली नाही असं म्हणत गोगावलेंनी तटकरेंवर टीका केली आहे.
मला पहिल्या वेळेला चौदा हजारचा लीड होता, दुसऱ्या वेळेला एकवीस हजारचा लीड मिळाला, तिसऱ्या वेळेला एकवीस हजार चारशे पन्नासचा लीड मिळाला आणि बोलले चौथ्या वेळेला काही खरं नाही, सव्वीस हजार दोनशे पंधराचा लीड मिळाला. हे चढत्या क्रमांकाने. या जिथे ज्यांची आपण मिटिंग केली होती, सभा केली होती, त्यांचं पण योगदान मिळालं असतं तर आपण आणखीन पुढे गेलो असतो चार पाच हजार मतांनी. पण त्याची पण काय काळजी करायचं कारण नाही आहे. माणसाने दुसऱ्यावरती पण किती अवलंबून राहायचं हे पण ठरवायला पाहिजे. म्हणून आम्ही मागे सांगितलं, बऱ्याचशा लोकांनी विरोध केला, सगळं झालं, पण भरत शेठला कोण हरवू शकलं नाही आहे. त्याचं कारण हे आमच्या आईवडिलांची पुण्य आहे.